नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अन डॉक्टरीनबाई पडल्या क्रीडा शिक्षकाच्या प्रेमात. लातुरात अंनिसने लावला 336वा आंतरजातीय satyshodhk विवाह. नंदुरबार जिल्ह्यातील शिरवे गावातील शासकीय निवासी आश्रमशाळेत शिक्षकांच्या क्षमता चाचणीसाठी गेलेल्या पुणे येथील महिला वैद्यकीय अधिकारी त्याच आदिवासी शाळेतील क्रीडा शिक्षकाच्या चक्क प्रेमात पडल्या आणि विवाह बंधनामध्ये देखील अडकल्याची एक रोमॅन्टिक घटना घडली आहे. या डॉक्टर तरुणीचं नाव आहे सायली हेमंत चिखलीकर. बौद्धधर्मी असून क्रीडा शिक्षकाचं नाव लक्ष्मण लाला राठोड आहे. ते बंजारा समाजातील आहे. त्यांचं मूळ गाव धाराशिव जिल्ह्यातील तावरजखेडा आहे. या दोघांनीही आंतरजातीय विवाह करण्याचा निश्चय केला आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीदिनी 26 जून रोजी लातूरच्या अंजनी हॉटेलच्या सभागृहात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुढाकारात 336वा आंतरजातीय satyshodhk पद्धतीने डॉक्टर सायली चिखलीकर व क्रीडा शिक्षक लक्ष्मण राठोड यांचा विवाह कुठलेही कर्मकांड न करता एकमेकांच्या गळ्यात हार घालून व त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून मोठ्या उत्साहात लावण्यात आला. यावेळी दिलीप आरळीकर यांनी वधूवरांकडून शपथ वधून घेतली. या विशेष सोहळ्याची प्रस्तावना अनिसचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांनी मांडली, तर बब्रुवान गोमचळे व डॉक्टर गणेश गोमारे यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र वधूवरांना सुपूर्द केले. या विवाह सोहळ्यासाठी वधूवरांकडील नातेवाईक मंडळीसह लातूर येथील अनिसचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.